नमस्कार मी ॲल्युरन ऑर्गॅनिक फार्मर डेव्हलपमेंट ऑफिसर किरण प्रशांत लेंगरे. आज आपण हार्बोइटा फायटन ज्यूस ह्या आजींना दिलता. काय काय त्रास कमी झाला ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आजी नमस्ते तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्ते. मंगल भारत इंगळे.
हां राहणार?
हा, राहणार अर्जुन सोंड.
अर्जुन स्वामी.
हां.
हा, तुम्हाला ह्या फायटन ज्यूस पासून अं, काय काय त्रास कमी झाला ते थोडं सांगा आम्हाला
अं, गुडघ्याचा त- गुडघ्याचा लय त्रास होता. गुडघ्याचा कमी झाला व जवळजवळ
बरं किती दिवसापासून त्रास होता तुमचा?
दहा वर्ष.
दहा वर्ष झालं.
दहा वर्षापासून मग दवाखान्याला किती खर्च झाला असेल तुमचा अंदाज तरी अंदाजे
हां. दवाखान्याला अंदाजे झाला असेल नाही सा वीस एक हजार म्हणा हां हां.
बरं वीस हजार. आता हे घेतल्यापासून काय काय गुडघेदुखी कम
आता गुडघेदुखी कमी आली आहे पोटातले पण चांगलं झालं हां पोट पण साफ व्हायला जेवण पण चांगलं चाललं.
पोट बी साफ व्हायला लागलं तुमचं बरोबर. आज बाबा तुम्हाला बी काय त्रास होता म्हणतो?
मला बी गुडघं दुखत होतं.
बर.
तर मी चार पाच दिवस झालं म्हणजे या औषध घ्यायला.
चार पाच दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आला काय काय वाटायला लागलं तुम्हाला बदल ह्याच्यामध्ये
हां गुड गुडघ्याचं बी हां गुडघ्याचं बी जरा कमी आलं आहे आणि पोट एकदम साफ पण म्हणजे अंगाचं जरा म्हणजे अशी तरतरी वाटते.
बर. हा बर पहिले वाटत नव्हती तर
म्हणजे हां ढिल्लं म्हणजे असं अंग वाटत होतं आळस हां आळस आल्याने वाटायचं.
औषध घ्यायच्या आधी म्हणजे बर.
ते आता म्हणजे आळस म्हणजे तसं काय वाटत नाही म्हणजे ठणठणीत वाटतं
टणटण वाटते. पाच दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आला मला.
हां पाच दिवसात
या तुमची एक बाटली संपूर्ण आता दुसरी चालू केली.
दुसरी बाटली चालू आहे.
म्हणजे तुम्हाला फ्रेश वाटतंय मला हे घेतल्यापासून त्रास वगैरे आता काय काहीच नाही म्हणजे ही घेऊन तुम्ही समाधानी आहे म्हणायचं आता म्हणजे बाकीच्यांनी जर आता त्यांना रिझल्ट आता आम्ही घेतो कशासाठी की सांगितल्यानंतर ह्याचा फायटोचा रिझल्ट आहे का मग
फ्रेश वाटते काहीच नाही काहीच नाही. हां समाधानी आहे.
हां हां.
आम्ही खात्री करतो तुमच्याकडं
बरोबर आहे.
नाही बरोबर आहे.
माझा हे बाकीच्यांनी घ्यावं का न
घ्यायला
घ्या घ्या
शंभर
घ्यायला पाहिजे.
एक शंभर टक्के घ्या हां पटलाय पटलाय.
टक्के घ्यावं याचा रिझल्ट तुम्हाला पटलाय म्हणायचं
माझे नाव श्रवण शरद इंगळे राहणार अर्जुन सोंड तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर.
हा. ही फायटन ज्यूस आजीने घेतल्यावर काय काय कमी वाटायला लागले?
आजी रोज झोपताना झेंडू बॉम्ब लावून झोपायची हे पाणी प्यायल्यापासून आजी औषध हे फायटन ज्यूस प्यायल्यापासून आईला बंद झाले.
ही फायटन ज्यूस पेल्यापासून आजची झेंडूबाम लावायचा आता लावते का? बंद झाली का म्हणजे आता आजीला बरं वाटतंय म्हणा ही.
बरं वाटत
हा हे औषध घ्यावं का सगळ्यांनी कसं वाटतंय
पोट निवांत झोपतो.
सर्वांनी हे औषध घ्या.
घ्यावंच लागतंय हा त्याशिवाय एकच नंबर नाही म्हणा.
एकच नंबर.